भरपूर दिवसानं पाणीपुरी खायची इच्छा झाली म्हणून मी आणि योगेश आलतो श्रीराम चाट्समध्ये. हे आहे सुंदरबाग पोस्ट ऑफिस जवळ इचलकरंजी. आणि विशेष म्हणजे इचलकरंजीमध्ये प्रथमच सात फ्लेवरमध्ये इथं पाणीपुरी खायला भेटते. लसूण, गोड आले, आमचूर, हिंग, दही, गोड, आंबट असे सात प्रकारचे फ्लेवर एक नंबर क्वालिटीमध्ये आहे.
मी पाणीपुरी खाल्लोय, एकदम बेस्ट आहे. एकदा अवश्य भेट द्या.
माझ्या मामाची पाणीपुरी लई भारी, एकदा अवश्य भेट द्या.
तुम्हाला क्वालिटी आणि फ्लेवरमध्ये जर पाणीपुरी खायची असेल तर श्रीराम चाट्सला एकदा अवश्य भेट द्या. पत्ता आहे सुंदरबाग पोस्ट ऑफिसजवळ इचलकरंजी. धन्यवाद.